तुमच्या सर्वांना नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की मी भद्रा मारुती इथे मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी गेलते. तर खरं तर आम्हाला नवीन वर्षाचं जायचं होतं, पण नंतर ठरलं की नवीन वर्षामध्ये खूप जास्त गर्दी असते, तर नंतर 15 दिवसानंतर आम्ही आता जात आहोत. तुम्ही बघू शकता इथे. आणि मी आता जात आहे महादेवाच्या मंदिरात, जे की छत्रपती संभाजीनगर इथे आहे, घृष्णेश्वर मंदिरात जात आहे. आणि तुम्ही तुमच्यापैकी कोणी तिथे गेलं होतं का नक्की कमेंट करून सांगा आणि तिथलं तुम्हाला काय आवडलं तेही नक्की कमेंट करून सांगा. तर तिथं महादेवाचं मंदिर होतं आणि आज सोमवार होता. सोमवार असल्यामुळे बऱ्यापैकी तिथे गर्दीही होती, हे बघू शकता. आणि इथे दोन रस्ते होते, एकीकडून पायऱ्या आहेत, थोड्या आहेत असं जास्त म्हणू शकत नाही मी, थोड्याच पायऱ्या आहेत आणि एकीकडे असा रस्ता आहे. तर आम्ही अशा रस्त्याने जात होतो. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथे असे काही दुकान होते जे जसं की यात्राच आणि देवाच्या मूर्त्या वगैरेही खूप, देवाच्या मूर्त्याही खूप छान होत्या. आणि पूर्ण काही तिथे दुकान होते, जसं की यात्राच आहे, देवाचा प्रसाद म्हणा, पेढ्याचे दुकान, खूप सारे दुकान वगैरे होते, तुम्ही बघू शकता. आणि पुढं आम्ही इथे चप्पल वगैरे सोडले आणि इथं उसाच्या रसाच्या रसवंती पण होत्या. आता थंडीच्या दिवसामध्ये कोण घेते बाबा, पण असो कोणीतरी म्हणजे घेत असेल तेव्हाच ते असेल ना. तर उसाचे रस वगैरे तेही होतं. आणि त्याच्यानंतर पुढं चप्पल वगैरे सोडले आणि मंदिरात. आणि हे बघू शकता, तर मी इथं मागं सांगितलंच की तुम्हाला इथं महादेवाचं मंदिर आहे आणि मंदिर खूप छान आहे, म्हणजे बांधकाम वगैरे. आणि तिथं आता मतदान होतं ना, तर त्याच्यामुळे तिथं रक्तदान वगैरे तेही होतं, कुणाला द्यायचं असलं तर कोणी देत होतं. आणि आज सोमवार असल्यामुळे खूप जास्त गर्दी होते, तुम्ही बघू शकता, पुढं मी दाखवतेच. आणि त्याच्यानंतर तिथं ना इथे दानपट्टी हे बघू शकता, असं काही मंदिर आहे. मंदिर तर खरंच खूप छान आहे आणि त्याचं बांधकाम वगैरे, त्याच्यात नक्षीकाम हे ते खूप चांगलं आहे असं म्हणू शकते मी. तुम्हीच बघू शकता इथे. आणि इथे रांगेमध्ये आम्ही जातच होतो पुढं पुढं, तुम्ही बघू शकता इथे. आणि रांग बघू शकता किती दुरून होती ना, कोणी एक एक असं आता आता होतं एका रांगेत, म्हणजे असं कमी वाटत होते, पण नंतर खूप जास्त गर्दी वाढली आणि पुढं खूप जास्त गर्दी आहे, पण इथं काय दिसत नाही, पण पुढं खूप जास्त आहे. आणि तुम्ही बघू शकता, मी ते कॅमेऱ्यामध्ये दाखवते, तिथे आहे महादेवाची मूर्ती आहे आणि तिथे कोणी अभिषेक वगैरे करतं. आणि हे बघू शकता असं काय मंदिराचं बांधकाम आहे. मी दुरून दाखवते कारण तिथं फोन किंवा व्हिडिओ वगैरे घेणं हे नाही, नका घेऊ म्हणतात असं म्हणत होते. आणि पुढं तर मंदिरात गेल्यानंतर नकाच म्हणतात, तरी पण आपल्याला घेता येत असलं तर मी नक्की तुम्हाला दाखवते. पुढं बघू शकता तुम्ही, एवढी सारी गर्दी होती. आताच मी दाखवलं तेव्हा कमी वाटत होती ना, पण बघू शकता तुम्ही एवढं सारं गर्दी होती, तुम्ही बघू शकता. आणि आज सोमवार असल्यामुळे खूप जास्त होती आणि इथे नाही श्रावण महिन्यामध्ये तर खूप जास्त गर्दी असते.
तुम्हीच बघू शकता इथे आज पण सोमवार असल्यामुळे एवढं जास्त काही होतं, तर श्रावण महिन्यामध्ये तर किती असू शकते तुम्ही नक्की सांगा. आणि मी एकदा श्रावण महिन्यातही होते असं वाटतं मला मागच्या वेळेस, तर तेव्हा तर खूप जास्त गर्दी होती. आणि ते बघू शकता हे असं काही मंदिर आहे, तुम्हीच बघू शकता. आणि इथे ना कपडे काढून म्हणजे शर्ट वगैरे काढून ते देवाचं दर्शन घेण्यासाठी जावं लागते. तुम्ही बघू शकता काही जणांचं मी दाखवलं मागच्या व्हिडिओमध्ये. नंतर इथे खूप जण काही फोटो वगैरे काढत होते, आम्हीही असे काही तर इथे खूप जण असे फोटो वगैरे काढत होते. नंतर फोटो वगैरे काढले. आणि हे ठिकाण कुठलं आहे नक्की कमेंट करून सांगा. तर इथेही आम्ही तिकीट हे घेतला आणि पुढं आम्हाला जायचंच होतं. तर कुणं कुणं इथं कोण कोण गेलं होतं नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही बघू शकता. आणि इथं ते तिकीट काढत होते तोपर्यंत मी थोडासा व्हिडिओ घेत होते. आणि हे मंदिराच्या इथे पण इथं असं काही फोटो वगैरे आम्हीही काढून घेतले. तुम्ही बघू शकता ते बरोबर नाही दिसत, पण मी तुम्हाला सांगते की असे काही फोटो काढले तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला काय नाही ना नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा.